नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण वेगळ्या पद्धतीने हे नाश्त्यासाठी ढोकळा बनवूया आणि एकदम झटपट होणार आहे. जेवढा वेळ तुम्हाला पोहे बनवायला लागतील तेवढाच वेळ हा तुम्हाला खमंग ढोकळा बनवायला वेळ लागेल. आणि कोणी जर अचानक पाहुणे आले तर पोहे बनवण्यापेक्षा ढोकळा बनवला तर अति छान, कारण ढोकळा हा सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ आहे. याच्यानं तुम्हाला ॲसिडिटीसुद्धा होणार नाही आणि पचायलासुद्धा हलका, एकदम मऊसूत आणि खमंग असा आज आपण ढोकळा बनवूया. तर एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि कमीत कमी साहित्यामध्ये होणार आहे. तुम्ही इन्स्टंट ढोकळासुद्धा म्हणू शकता. तर चला तर आपण तयारी करूया. प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एक कप मी रवा घेतलेला आहे. तुम्ही कप घ्या, वाटी घ्या किंवा एखादा ग्लास घ्या, तुम्हाला किती जणांसाठी बनवायचं त्यानुसार तुम्ही भांडं वापरू शकता. तर एक कप मी बारीक रवा घेतला, त्यामध्ये मोठे 2 चमचे मी बेसन पीठ घातलेलं आहे. तर तुम्ही मोठे 2 चमच्याऐवजी जो पोहे खायचा नॉर्मल चमचा आहे त्या चमच्याने 3 किंवा 4 चमचे बेसन पीठ घातलं तरीसुद्धा चालते. बेसन पीठ थोडं चाळून घेतलं तरी काही हरकत नाही. आता त्यामध्ये मी अर्धा कप दही घातलेलं आहे, जे आपलं घरचं नेहमीचं दही लावतो आपण, रात्री लावतो आणि सकाळी वापरतो. तर अर्धा कप दही घातला आणि अर्धाच कप पाणी घातलेलं आहे. आता हे छान मिक्स करून आपल्याला एक 15 मिनटं हे असंच झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा लावायचा त्याला आधी आपण तेल लावून घेऊया आणि गॅसवरती मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. कधी पण ढोकळा बनवताना 5 मिनिट आधी कढईमध्ये पाणी घालून गरम करायला ठेवायचं. म्हणजे आधी ज्या भांड्यात आपण ढोकळा लावणार आहोत ते भांडं आधी व्यवस्थित गरम व्हायला पाहिजे. आणि थोडंसं मी अद्रक आणि हिरवी मिरची थोडंसं कुटून घेतलं आहे. आता 10 ते 15 मिनिट झाले, बघू शकता मस्त दाटसरपणा आला आहे, म्हणजे आपला रवा छान फुगला गेलेला आहे. आता पुन्हा मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता राहिलेले आपण बाकीचे पदार्थ याच्यामध्ये घालणार आहोत. तर जेवढे जास्त फेटून घ्याल तेवढं जास्त आपला ढोकळा छान मऊ आणि मस्त खमंग होतो. तर बघू शकता तुम्ही, अजून थोडंसं मी पाणी घालणार आहे. जवळपास मी अर्धा कप अजून पाणी वापरलेलं आहे. छान फेटून घेतलं. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. त्यानंतर 3 चमचे साखर, आपला जो पोहे खायचा चमचा त्या चमच्याने 3 चमचा साखर, चिमूटभर हळद, छान आधी फेटून घेतलं. त्यानंतर थोडंसं 1-2 चिमूट मी हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यानंतरसुद्धा छान फेटून घेतलं. आणि हे अद्रक आणि हिरवी मिरची कुटून घेतलं मी खलबत्त्यामध्ये, ते पण घातलेलं आहे.
आणि 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. जो तुम्हाला चमचा दाखवला त्या चमच्याने मी तेल घातलेलं आहे, पण तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. तर आता हे इनो घेतलेलं आहे, हे 10 रुपयाचं पॅकेट आहे. आणि तुम्ही बघू शकता जर चमचा अर्धा चमचा फुल अर्धा चमचा आहे तो त्याच्यामध्ये टाकला आणि 2 चमचे मी वरतून पाणी टाकलेलं आहे. तर आपल्याला हे इनो टाकायच्या पहिले आपल्या पाण्याला वरती उकळी यायला पाहिजे. आता हे छान फेटून घेतलं, म्हणजे जसं जसं फेटल्या जातं तसं तसं हे छान फुगल्या जातं पीठ. म्हणजे ह्याच टेम्परेचरमध्ये आपल्याला हे गरम गरम त्या भांड्यामध्ये आपण जे तेल लावून ठेवलं त्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. तर आपलं पाणी छान गरम झालं आणि थोडीशी उकळी आली. ज्या भांड्याला आपण तेल लावून घेतलं ते भांडं आपण त्या कढईमध्ये ठेवलं आणि लगेच आपण जे पीठ फेटून घेतलं बघू शकता त्याला किती छान फेस आलेला आहे. लगेच टाकायचं आहे त्याच्यामध्ये, गॅस फुल ठेवायचा आहे आणि 15 मिनिट फुल गॅसवरती आपल्याला हा ढोकळा बेक करून घ्यायचा आहे. तर 15 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही, थोडं चाकूच्या साहाय्याने बघू शकता किंवा काटा चमचा घेतला तरी बघू शकता तुम्ही, बिलकुल चाकूला चिकटलेलं नाही, म्हणजे आपला ढोकळा व्यवस्थित तयार झालेला आहे. आता आपण थोड्या वेळ झाकण ठेवूया, गॅस बंद करूया, थोडं वाफेमध्ये अजून 1-2 मिनिट असंच ठेवूया. त्यानंतर आपण हे खाली काढून घ्यायचं प्लेट ते आणि थोडंसं एक 5 ते 7 मिनटं थंड होऊ द्यायचं. चांगलं थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. तर आपण छान आता हे सगळा ढोकळा कट करून घेऊया आणि छान वरतून आपण याला मोहरीची फोडणी घालूया. तर हे थंडही झालं आणि मस्त आपल्या वडी पण पडत आहे. आणि सगळ्या बाजून जो गोल राऊंड आहे तो पण थोडा सैल करून घ्यायचा आहे. तेल गरम करून घेतलं, मोहरी घातली, जिरे घातले आणि थोडंसं कोथिंबीर आणि कढीपत्ता घातला. छान मस्त हे सगळे पदार्थ तळून निघाले की वरती प्लेटमध्ये जो ढोकळा आहे ते वरतून घालून घ्यायचं. पूर्ण याच्यावर व्यवस्थित आपल्याला ही फोडणी पसरवून घ्यायची आहे. तर तुम्ही हे ढोकळ्यासोबत दह्याची चटणी बनवू शकता किंवा पुदिन्याची चटणी बनवू शकता किंवा नसतं दह्यासोबत खाल्लं तरीसुद्धा अप्रतिम लागते हा ढोकळा. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मी. आता तुम्हाला दाखवते मी काढून. मस्त आपला ढोकळा तयार झाला, एकदम सहज निघत आहे. तुम्ही इन्स्टंट रवा ढोकळा म्हटलं तरीसुद्धा चालते. आणि छान मऊ लुसलुशीत असा आपला ढोकळा तयार झालेला. आपल्याला याच्यावरती साखरेचं पाणी घालायची सुद्धा गरज नाही. तर या पद्धतीने तुम्ही नक्की जर तुमच्याकडं अचानक कोणी पाहुणे आले तर तुम्ही पोह्याऐवजी हा ढोकळा नक्की बनवून बघा आणि कोणीही सहज बनवू शकेल. जे प्रमाण दाखवलं त्या प्रमाणानुसार जर बनवला तर तुमचा ढोकळा कधीच फसणार नाही. आणि ढोकळा बनवताना एक काळजी घ्यायची की आपण जेव्हा इनो किंवा सोडा घालतो त्याआधी आपलं वरती कढईमध्ये पाणी गरम व्हायला पाहिजे, म्हणजे त्याचं टेम्परेचर व्यवस्थित राहते. जर तुम्ही आधीच टाकलं, नंतर कढईमध्ये ठेवलं, नंतर पाण्याला उकळी आली तर तो ढोकळा थोडासा बेसनासारखा होऊन जाते. तर त्यासाठी काय करायचं, आधी पाण्याला उकळी आली की मग इनो किंवा सोडा जो काय वापरता तुम्ही ते वापरायचं. बघू शकता तुम्ही छान आपला जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. तर रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.